何さでもいいよ。ちょっと。だから。うん。あ、。と、パン。あの、<closes>

दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख सदतीस हजार नऊशे शहात्तर मतदारांपैकी दोन लाख चौपन्न हजार तीनशे त्र्याऐंशी मतदार यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे जवळजवळ पंच्याहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे मतमोजणीसाठी आपण या ठिकाणी चौदा टेबलद्वारे ई व्ही एम मोजण्याचं त्यानंतर सहा टेबल पोस्टल बॅलेट आणि चार टेबलला ई टी पी बेस असे चोवीस टेबल या ठिकाणी नियोजित केलेले आहेत प्रत्येक उमेदवाराला चोवीस प्रतिनिधी नेमण्याबाबतसुद्धा कळवण्यात आलेलं आहे एकूण चौदा फेऱ्यामध्ये ही मत मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे यामध्ये मोबाईल कुणालाही अलाउड केला जाणार नाही त्यामुळं उमेदवार प्रतिनिधी आणि त्यांचे जे काही मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया मोबाईल हॉलमध्ये मोबाईल घेऊन येऊ नका एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे